नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारा अशा प्रकारे असेल. द्रोणिका रेषा आज मध्य महाराष्ट्रापासून केरळपर्यंत कर्नाटकमधून जात आहे. कोकण गोव्यामध्ये पुढील चार ते पाच दिवस तुरळक ठिकाणी हवामान उष्ण व दमट राहण्याची शक्यता आहे. तसेच कोकण गोव्यात पुढील तीन दिवस तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये पुढील पाच ते सहा दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित वादळी वारा व पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. वादळी वाऱ्याची गती ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतकी राहील. पुणे व आजूबाजूच्या परिसरात पुढील पाच ते सात दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. चोवीस व सव्वीस एप्रिलला मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. कमाल व किमान तापमानात मात्र फारसा बदल होणार नाही. वेदर अपडेटसाठी कृपया वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.